सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतात, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हीही संतापून जाल. या व्हिडिओमध्ये वाघाला पकडलेले दिसते व हत्तीवर बांधून ते फिरवले जात आहे. हे पाहून कोणालाही राग अनावर येईलच. सोशल मीडियावर रोज काही ना काही पाहायला मिळतच असते. स्टंट, जुगार, डान्स, रील्स, भांडणं यांसारखे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला भेटतात. याशिवाय प्राण्यांच्या संबंधितही अनेक व्हिडिओ व्हायरलही होत असतात. पण प्राण्यांमध्ये गैरवर्तन केलेले व्हिडिओ फार तर पाहायला मिळत नाही. हा व्हिडिओ बिहारमधील एका गावाचा आहे. यामध्ये दोन माणसांनी वाघाला बांधून हत्तीवर बसवलं आहे. हे दृश्य पाहणाऱ्यांसाठी आश्चर्यकारक आणि चकित करणारे आहे, कारण वाघाला जंगलातील सर्वात भयंकर प्राणी मानलं जातं. हा प्रकार पाहण्यासाठी गावामध्ये मोठी गर्दी झाल्याचं दिसतं. या बांधलेल्या परिस्थितीत वाघाला हालचाल करण्याचा अजिबात संधी नाही. याशिवाय एक व्यक्ती वाघाच्या कानावर वारंवार मारतानाही दिसत आहे. यामुळे वाघाला प्रचंड त्रास होत आहे. वाघाच्या स्वभावाचा विरोधात जाऊन त्यावर केलेला हा प्रकार प्राणीप्रेमींसाठी धक्कादायक आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर अनेक नेटकरी संतापले आणि कमेंट्समध्ये यांनी शिवीगाळही केला. हा प्रकार पाहून तुम्हाला काय वाटते हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.